का?
महाराजांच्या डोक्यावर झालाय परिणाम.
आणि मग मग काय आणलं कशाला मला इथं?
आणलं कसं ना बा, त्याशिवाय त्याचं जिरणार नाही. तेव्हा तुला ते सांगितल्याशिवाय त्यांची चला जिरणार नाही.
काय?
ही बाय बघितल्यापासून जरा डोक्यात टेन्शन आहे.
हा, म्हणून लांब बोल.
असं असं.
हा.
बाई बघितली की गडी बिघडलाच बोल.
होय का?
हा.
बरं मग मी जाऊ का नको आता?
नाही महाराज.
काय तुझ्या
जा, जा.
तुझं तुझं धाडस बघ, तुझ्या सोसत असलं तर नमते आम्ही दोघं आहे की, आम्ही दोघं आहे की.
काय मला काय सोसायचंय?
महाराज आले बघा.
बोला.
आपलं नाव?
तारा.
अरे वा. आमच्या नोकरांनी दिलेली दवंडी आपण ऐकली?
हो ऐकली ना.
पूर्ण अटी आपल्याला मान्य आहे?
मान्य आहे.
आता होती कुठे गेलेल्या हिला जर पकडून दिलं तर 10,000 रुपये रोख इनाम आणि अर्ध राष्ट्र बक्षीस.
सध्या महाराज
आणि हे काम नाही केलं तर फार चौकामध्ये सूळ राहून फाशीच्या तख्तावरती दिलं जाईल.
तर हा तशी सूचना दिली आम्ही तिला.
दिलेली आहे ना?
तिला सांगितलं महाराजाचा आमचा नियम आहे. अजून ताराबाई तुला सांगतो, विचार करून किड्याला हात घाल.
ओय! केड्याला म्हण की बाबा.
इड्याला म्हण की अवलाद आहे. इथं ओळख तुझ्या बघ. देणार आहे का?
आहे ना.
फाशी देणार आहे ती.
हो हो.
आणि काम झालं तर अर्ध राज्य बक्षीस 10,000 रुपये चैनी करतील, एका दुसरं मूल देतील.
काय मूल कशाला पाहिजे मला?
हो, सांभाळायचं मूल तरी नसेल तर सांभाळायचं देतोय ना आम्ही. हा? चल बरं लवकर.
केला जीवाचा धडा उचलला विडा जाऊन दरबारी. केला जीवाचा धडा उचलला विडा.
जाऊन दरबारिया, जाऊन दरबारिया.
हा पैजेचा विडा आपण उचललेला आहे, तेव्हा तुमच्या सोबतीला कोण हवं?
हो उचलला मी. हो हे दोन हवालदार पाहिजेत की.
आता
तू आमच्या जीवावर सुपारी घेतली.
काय झालं? आणि मी बाई माणूस आहे एकटी.
बक्षीस तुला बक्षीस मिळणार आहे. निमर राज्य काम केलं तर तुला मिळणार ना, आम्हा दोघाला का?
तसं नाही, तुम्ही दोघे संगती माझ्या पाहिजेच.
हा? लघवीला आलं तर मी पहाट सकाळ 6 वाजेपर्यंत घराच्या बाहेर जात नाही. आणि आम्हाला चल हे, तू काय करतोय, जातो काय?
कोण मला नाही कडे जमायचं.
तिला एकटीला जाऊ दे.
हवालदार, माझा तुम्हाला हुकूम आहे, या ताराबरोबर तुम्ही दोघांनी जावा.
काय तिच्या बरोबर आम्ही दोघं जाऊ. आईला दोघं तिघात कलागत होईल हो.
कशाबद्दल?
तेव्हा आम्ही दोघं जाऊ म्हणलं. आईला माझा सोमवार बी आहे, कसं काय करू?
सोमवाराचा आणि माझ्या संगती याचा संबंध काय?
महाराज म्हणते तुझ्या संग जा.
त्यासनी सांगा समजून जरा.
दोघं बी जाऊ का कसं काय?
दोघाही जावा.
दोघं एकदम कसं शक्य आहे हो?
आवला दे, तुझा काहीतरी गैरसमज झालाय.
अरे
पण मला नाही नाही, मला जमणार नाही.
अरे.
मला जमतच नाही.
अरे माझ्या बरोबर चालता.
अरे पण कशासाठी?
आव हो की नाही, माझं ऑपरेशन झालंय, मला नाही जमायचं.
ऑपरेशन.
आपा हेच ऑपरेशन झालं, चालायला येत नाही मला.
घोड्यावरती जावा, तिच्या सोबतीसाठी जायचंय.
अरे आपला संघ बग्गी आहे.
काय आहे?
कशाची? द्राक्षाची?
काय आहे?
बग्गी बग्गी पाहिली तुम्ही?
बघी, मी म्हणतोय बाग आहे म्हणतोय की काय.
बघ आहे बे. बरं ठीक आहे, बंदोबस्ताला आम्ही येऊ.
बघी.
हो चला.
म्हणजे बघी वडा आम्हाला नेणार आहे का?
आम्ही तुझ्या संग येतो, पण पुढची कामगिरी तुझी तो करायची.
हा.
हो मीच सगळं करणार आहे.
नाही.
फक्त तुझ्या जीवाला धोका होणे ह्याच्यासाठी आम्ही बंदोबस्ताला येणार.
हातारी घ्या संघ,
नाही, आम्हाला कडे लावशील.
हा.
हातारी संघ घ्या. पण महाराज आता आमची काळजी करू नका, आम्ही निघतो आहे.
हा?
या आपण असं ना
काम झालं म्हणून समजा.
आता आमच्या आम्ही निघतो, जावा.
काय करतो?
मग निघतो की आमच्या आम्ही निघतो, तुम्ही जावा म्हणतोय. चला.
हातारी घ्या संघ,
हा घेतो की.
संगत आहे की.
तलवार घ्या. काय संघच काय संघ काय कोणच्या हातार?
तीन बाय पिस्तूल आहे की?
हा.
पिस्तूल आहे की?
काळ्या खटक्याचं पिस्तूल घेऊ नको की, ते चालत नाही परत पडलं.
अरे दुरी घ्या तिला बांधून आणायला.
बांधून आणाय दोरी पाहिजे.
दुरी
अरे त्या बायला बांधून आणाय पाहिजे, दुरी पाहिजे. अरे हो, थांब, दुरी.
चला.
लक्ष्मी,
बोला धनी.
आपलं पाण्याखालचं जीवन संपूर्ण फिरून पाहिलं, मन कसं भारावून गेलं आमचं.
हो
पण बरेच दिवस झाले आपण या ठिकाणी दोघंच आहोत.
हो
तात्या साहेबांना आपण वरती बाबासाहेबांना निरोप देण्यासाठी पाठवलंय, पण ते वरती आलेत का नाही हे पाहण्यासाठी मी तुम्हाला आतापर्यंत पाठवलं नाही.
हो बरोबर आहे.
आपण संसाराच्या गोष्टीमध्ये इतका रमून गेलो की आपले तात्या साहेब वरती येऊन थांबले असतील हेही आपल्या डोक्यात नाही.
अहो तात्यासाहेब आले असतील ते.
तेव्हा माझी विनंती आहे, जावा आपण तात्या साहेबांना वरती जावा, तात्या साहेबांना खालती घेऊन या आणि आपण दोघं नंतर आपण तात्या साहेबांच्या संगतीने जाऊया.
हा
चला, कधी एकदा त्या राज दरबारमध्ये जातोय, त्या राजशाही थाटामध्ये आमचा लग्न सोहळा संपन्न होतोय असं झालंय आमच्या मनाला. तात्या साहेब येईपर्यंत आपण त्यांची वाट पाहिली पाहिजे.
ए जोरदार, ह्याच तलावावर इथंच भानगड आहे बघ.
ती बाई ह्याच तलाव होते ना.
अरे माहित नाही का तुला महाराज येडे झालेलं बघून?
हा ते ह्याच का तलाव?
होय, पण आपल्याला कशी ती बाय सुपारी घेणार नाही कुठे गेली? ए सुपारी घेणार नाही, अगं ए सुपारी घेणार नाही.
का?
आम्ही पुढे आलोय, तू मागाय, तुला तिचा पत्ता माहित आहे ना?
आम्ही तळ्यावर मासं धरा आलोय.
हा? ए सुपारी घेणार नाही.
अरे अरे धरले कोणी मला सोड.
अरे तुझा कोण आलाय का तुझ्या संग?
अरे!
जाऊ दे, आला असला तर त्याचं काम झाल्यावर सोडलं, एवढं काय.
बरं आम्हाला गुतवलंस तू इथं आला.
काय काम झालं बरोबर?
काय
आज तू आज सुपारी घेतल्याच
तुम्ही कुणाला सांगितलं होतं काय धरायला मला?
कुणाला इथं तलावावर कोण आहे?
नाही नाही, कशाला धरतोय?
आ? अरे पण काय झालं?
काय कुठं
काय काय
मी काय म्हटलं? तुम्ही माझ्या पुढं.
आहे का?
मग आता तू
मग आता काय करायचं? तुझी वाट बघत कुठं बसायचं?
अरे मग पुढं आला असेल तर इथं रावठी मारायची होती.
कुठं रावटी?
कशी रावटी बरं? तू मागे लगीला बसले तर आम्ही पुढे आलो.
एक वेळ.
नव नव रावटी मारायला काय मागडनं तमाशाच्या गाड्या यायच्या ते?
अरे अरे तसं नाही, आता इथं आपण थांबलं पाहिजे ना.
तर मग जंगलात रावटी मारायला आपला मुक्काम होणार आहे काय?
मग
लगा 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 कसं
बाई कवा बाहेर येते तवा धरायची हवी.
हो
आता काय बाई बाई ते चिचणीची जत्रा झाल्याशिवाय.
का?
काय चिचणी जत्रा जायच्या ते काय काय अवघड आहे.
जाऊ दे, इथं रावटी मारूया.
इथं हे थांबूया इथं.
तुम्ही आता असं करा,
कुणाला कुणाला काय करायचं?
कसं?
अरे इथं थांबा.
हा थांबतो थांबतो बघ.
हा हा इथं थांबूया.
हे तळ आहे की नाही?
हे तळा आहे तळा आहे.
आणि त्या तलावावर त्या पाण्याकडे तू बघतच बस.
हो ही तळ आहे, ह्या साईडलाच तुम्ही दोघ जण थांबा.
हा
बर बर बर.
हा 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 दोरी
आणि दोरी आणल्या का? दोरी आणल्या?
हे काय आणले की दोरी आणले?
आणल्या की
आणल्या?
होय.
आणल्या.
मी इशारा केला की लगेच पकडायची.
हा बर बर ठरलं.
हा मग चालतंय ये.
आपण इशारा करते ना तू.
तुम्ही काय काळजी करू नका. काय हो?
काय हो,
तुम्ही चांगलं नसताय बरं का. शिक्षण घेतलं काय कुठं?
तुम्हाला काय करायचंय?
नागिन म्हणजे नाच
ओळख नाही पाळख नाही, उगाच आपण धमकी असं बोलणं तुम्हाला पटतं का?
आहे का? तुम्ही आता नाच काम चाललंय म्हटलं मी बघणार की हो.
हा
अहो कोणी पण वाटला जाते माणूस, बाई किती भाई सुंदर नाचत्या असं म्हणून बघणारच की.
हा, काय
पण काय हो, काल परवा पण मी तुम्हाला पाहिलं याच तळ्यावर. तुम्ही दिसता गप होता. आज मी मुद्दाम आले, पण आजही तसंच तुम्ही केलं, पण मी तुम्हाला बरोबर पकडलं.
नाही, बरं झालं पकडले ते.
काय हो तुम्ही लगेच कसं काय गुप्त होता, लगेच येता?
तुमच्या संग कोण आले का?
नाही हो, कुत्रे असलेले हो.
हा?
कुत्रे कुत्रे आणले तुम्ही सगळं.
कुत्री आम्ही दुसऱ्याला कोणा तर चावायची ती.
ते माझे रक्षण करणारी कुत्रे आहेत.
म्हणजे काय म्हणता, पाण्याच्या खाली कसं जाता?
आणि वरती कसं येता?
काय माहितीये का, तुम्हाला सांगून ती काय फायदा आहे का?
बर,
मग तुमच्या उपयोगच काय ते नाही, कशाला ऐकता? माझ्या माझ्या रस्त्याने जाऊ द्या, तुम्ही तुमच्या कामाला जावा.
मी बाई आहे, तुम्ही बाई आहे. मला सांगितलं म्हणून काय वाईट झालं का? अहो तुम्ही जाता कसं येता कसं सांगा ना. तुम्ही घाबरू नका हो, ती कुत्री काय करत नाही. ती पिसाळलेली कुत्री आहे तो.
अहो चावतील की तुम्हाला.
मन मी सोडा इथं आल्या, पण माझ्यापासून ती हटू नाही ती सोड नालायक ती ती.
हे बघा, आम्ही पाण्याच्या खालती कसं जातो, हे लाल आहे.
हा हा, लाल.
हा, हे पाण्याला जर स्पर्श झाला तर पाणी आपोआप दुभंगलं जातं.
अरे वा. हा, असं काय?
हा, आणि नंतर आम्ही आत जातो.
वा वा वा. म्हणजे पाण्याला असा स्पर्श केला की पाणी कसं असं दुबकतं आणि तुम्ही तिथून जाता आणि वरती पण येता.
हा जातो. हो,
लांबनं काय दिसेना मला, लाल तो लांबनं दिसेना.
मग हो का की बघा की कसं आहे.
<laughs> जरा दिसायच कमी आहे हो, दिवसात दिसत नाही मला.
हा, मग रात्रीच दिसतंय.
नाही दिसतच नाही हो, आता वयाच्या मानानं तसं होणारच. द्या की हातात द्या. मी
नाही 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 नाही, तिसलं नाव काढायचं नाही.
काय
हे हातात लाल नाही जमायचं, जमणार नाही.
हा द्या, मी बघते ना कस कसं आहे बघू द्या.
अहो तुमचं का माझ्या आग्रह कसे पाहिजे काय कर.
अहो काय तुम्ही मला भेटाय काय? ही कुत्रे काय करत नाही, तुम्ही बघू नका. द्या,
बनी बनीत मिटवून घ्या की.
अहो ऐका माझं, नका घेऊ.
मी जराच बघते तुमच्या हातात लगेच देते. द्या द्या तर खरं.
समजा नाही दिलं तर
अहो हाय का, मी कुठे जाणार आहे?
पण लगेच द्या बरं का.
पण तुम्ही असं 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 करत कसं काय आलता हो?
मग आता तुम्ही बाय,
असं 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 तुम्ही नेमकं कोण आहे?
आता कशाला ते सांगून पळ चालू हा भेची ना देऊ नका म्हणजे ते मग नको द्यायला.
बर काय तुम्ही का बसाव?
मग बरोबर आहे त्यांचं.
घरातल्या घरात भांडणं लावायला लागला रे.
तुमचं काय तर काम दिसते ते त्याने ओळखले.
नाही नाही, त्यासनी काय माहित नाही, त्यासनी काय माहित.
हा
द्या
लगेच द्या बरं का.
लगेच. वा वा वा, छान आहे छान आहे.
बरं राहू द्या, द्या इकडे माघारी.
देते की जरा तर निघालावय.
अहो द्या की
अहो गबसा की थांबा.
आता,
अहो गबसा की राव.
अहो द्या की माघारी.
अहो लगेच देणार आहे तुम्हाला.
अहो मला काम आहे, जायचं आहे मला.
कुठं आता मी जाऊ देत नसते तुम्हाला.
हा जाऊ देत नसते म्हणजे नको दोस्ती काय नको ती द्या.
आपल्या दोघीची चांगलीच दोस्ती झाली. हवालदार! हात पकडा की! हात पकडा की! ए, नालायकांनो. ए, तुम्हाला काय अकल आहे का? आत गेले की!
अरे आवला तिच्या ए ए सुपारी घेणार नाही.
अरे बाई
अरे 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 बाय सरासरी निष्ठा लागली.
गिळवानी निसटते काय?
ए ए सुपारी घेणार.
ते बसा, ते बसा.
अरे पकडा की! अरे गेले की? गेले किती? जाम धरा.
बांध के, बांध के. आयला बाय, बाय निसटते काय खाते पाण्यात लई नेटा गाड्या.
ए रुबिया, तू काय खातो रे?
ए, धरती का बांध की.
अरे काय बीटकुळे खाता का काय? ए पोरे थांब गे, ए पोरे थांब गे.
अरे ती कोण आहे? ए ए बाई, ए बाई, ए बाई, ए, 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 ए.
अरे बाय धर लागते.
अरे गेले, ए.
ए, थांब ए, ए, जाम धर गे.
अरे जाम पकडा की.
I, I, I.
मरा मरा. ए फुकट तान खाताय का काय?
ए, अरे अरे ते आहे.
अरे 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 गेले किती? अरे उठा उठा उठा, लवकर उठा.
ए सुपारी घेणार नाही.
बाय गावत नाही, हातात निसटत्या.
पायच्या अंगाला लगा खवलाय की.
ए बाय, चला माघारी जाऊया. तिचा फोन नंबर घे, फोन कर, येईल घरला तिकडे.
अरे धर. फोन तुझ्यापाशी आहे?
आता बाई कुठे गेली कोणास ठाऊक.
अरे तिथे जवळ फोन नाही.
अरे ते वाम आहे वाम.
वा भाई रे बाबा,
हे वाम आहे वाम.
वा बाय का डोकरी मासाई.
वाम बाय, वाम बाय.
पकडा पकडा तिला.
आता थांब, ऐक माझं.
पकडल्या पकडल्या, घेऊन आलोय.
ए पोरे ऐक की.
आईला पोरगी गुळगुळीत लय लागते रे पाण्यात राहून.
शेवाळांगा लागले वाटत.
अंगावर शेवाळच आहे सारं.
अरे तू धर की.
अरे धरा की.
बांध की लागा, बांध के, बांध के.
ए ए ए, अरे ह्याला घरात काय घालताय खायला?
अरे धरा की.
एका दोघाच काम न रे.
अरे धर की.
आईला काय पाण्यात खाते रे, काय ताकद म्हणायची का काय?
अरे सगळं शेवाळ खाल्लंय शेवाळ.
कसा आहे पाचेगावचा खोंड.
अरे बांध के, बांध के.
अरे गावाने हातात तर काय बात
फाटकीला गाठ मार की लागा.
कसा आहे खोंड्या?
हा? आईला लय दांड गड्या.
अरे सुरमई आहे ती सुरमई.
काय खाते रे?
माझं काय तर तुटतंय.
मिरचुंग्या गिळत्या का काय रे?
चल इथं चल चल, इंजन चालू कर. ए नका असं नेऊया. ए सुपारी घेणार नाही. कोसावर बघायला लागली.
लाग की धरुवायशी लाग की धरुवायशी लाग.
आहे ते आहे कोण? एवढी वळ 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 करते, कोण आहे ती?
तिला विचारा.
कुठलं खाऊन आहे कुणाला ठाऊक.
चला पकडल्या दरबाराकडे घेऊन जा.
चला चला चला, घेऊन चला.
त्या ताराने एकीने विडा उचललेला आहे. अरे वा, आशीर्वाद आहे. सांगितलेली कामगिरी कुठं आहे ती?
झाली. हवालदार, घेऊन या तिला.
काय?
अरे तिला घेऊन ये ना.
हो हो, आईला तिला कोणत्या किल्ली तिच्याजवळ आहे का काय? आणली का? आणला आणा
घेऊन आले.
हीच ती.
हीच आहे, हीच आहे.
हेच ते कशी आहे नाही जाणार.
सोडा तिला, नाही जाणार आता.
आमच्या जीवाला माहित आहे कशी आणली आहे. लय बायांचा अड्डा आहे. तुमच्यानं काम होत नाही. तुम्हाला हजरीनं माणसं लावायला लागतील. महाराज एकट्याला आवरत नाही.
एकट्याला उरत नाही म्हणजे
दोन चार गडी तुम्ही रोजगारानं सांगाय पाहिजे.
का रे?
अहो तशा अपघात करते, लय ताकद आहे तिच्यात.
अरे धर के वाळ तुझ्या धर की.
काय धरायची गरज नाही, सोडा तुम्ही.
हा जाणार नाही ना?
अरे आता नाही जाणार ती.
जाणार आहेस का नाही?
तू कोण सांगणार?
म्हणजे जाणारच आहेस. मरण कोंबडी थोडं ताणून धरले नाही का तरी आमच्या दोघांना भेंडाळायला लावले आणि सुपारी घ्यायला लावले.
का धरली का नाही?
आमच्या जीवावर आली.
कौतुने आम्ही
आपलं नाव काय?
माझं नाव
हा,
लक्ष्मी.
अरे वा, नाव किती सुंदर आहे. तुम्ही त्यावेळेला पाण्यावरती तरंगत आलात.
नाव एवढं गोड आहे, तिचा गु कसा असेल? गुण गुण कसा असेल? गुण कसा असेल?
तू कसा असं त्यांना काय नाश्ता करायचा आहे?
गुण गुण.
गुण तुझं तोंड फाटकायला का बस.
तुम्ही पाण्यावरती तरंगत आलात, तुम्हाला पाहिलं आणि आमचं प्रेम बसले आपल्यावरती.
हो, म्हणजे तुम्ही माझ्या संग लग्न करणार, बरोबर?
हो,
तुम्हाला खरं सांगा महाराज, ज्या टायमाला पाण्याच्या वरती मी आले होते आणि तिथं तुम्ही सुद्धा आलता, त्या टायमालाच माझं प्रेम तुमच्यावर बसलं होतं.
बोला ना. हो, बरोबर. म्हणजे त्यावेळेला आमच्यावरती आपलं प्रेम बसलं होतं.
हो, पण मी कसं काय बोलणार?
बर, बरोबर आहे. पण आता आम्ही बोलतो आहे, मला तुमच्याशी विवाह करायचा आहे.
काय हरकत नाही, मी सुद्धा तुमच्या संग लग्न करायला तयार आहे. पण महाराज, एक माझी अट आहे.
कोणतीही अट्ट असू द्या, सगळ्या अट्टी आम्हाला मंजूर असते. बोला, आपली काय अट्ट आहे?
महाराज सांगू तुम्हाला माझी कोणती अट आहे ती?
कोणती?
या जगात जेवढे तीर्थ आहेत तेवढे तीर्थ तुम्ही करायची आणि नंतर माझ्या संग लग्न करायचं.
अरे वा लक्ष्मी, म्हणजे ही अट आम्ही पूर्ण केली की तुम्ही आमच्याशी विवाह करणार?
एवढीच माझी अट आहे. हो करणार.
काय हरकत नाही.
तेवढी तीर्थ पूर्ण करून आला का फोटोला फुलच टाकायचे? अहो आट किती अवघड आहे ती तुम्हाला मान्य आहे?
आम्ही राजा आहोत, आम्हाला कोणतीही गोष्ट अवघड वाटत नाही.
हो हो हो, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. मग काय करू, हिला जाऊ द्या का माघारी, सोडू का
पाठीमाग जाऊ द्यायचे नाही.
मग?
नजर कैदेमध्ये ठेवा. जोपर्यंत आम्ही माघारी येत नाही तोपर्यंत तिला बंद करून ठेवा म्हणजे झाला.
बर बर,
नजर काय ठेवूया आणि तिच्यावर बंदोबस्त ह्यांचा राहू दे.
चालतंय चालतंय. सुपारी घेणार मी.
हा सुपारी घेणार ना. हा
ठेवणार ठेवणार ठेवणार. महाराज बोला.
हा तारा, आपली अट ठरली होती, जर तिला पकडून दिलं तर 10,000 रुपये रोख इनाम आणि अर्ध राष्ट्र बक्षीस.
हो
तेव्हा आम्ही तीर्थ चारोधाम यात्रेसाठी बाहेर पडत आहोत.
हो,
जोपर्यंत आम्ही माघार येत नाही तोपर्यंत अर्ध राष्ट्रच काय, हे सर्व राष्ट्र आम्ही तुमच्या ताब्यात देत आहे.
काय म्हणताय काय?
हो, या राष्ट्राचा सर्व कारभार तुम्ही पाहायचा, या प्रजेला तुम्ही सांभाळायचं म्हणजे झालं.
असं असं तुम्ही काय काळजी करू नका.
हवालदार, आम्ही चारोधाम यात्रेसाठी रवाना होत आहोत.
बर,
तेव्हा या राष्ट्राकडे तुमची नजर राहू द्या, तुमचं लक्ष राहू द्या म्हणजे झालं.
आणि त्यांनी कामगिरी केल्या, त्यांचं काय करायचं?
आणि आमचं आहेत की लक्ष.
अरे माझं तर लक्ष असणारच.
ते नव्हे, त्यांना तर 10,000 बक्षीस निम्म राज्य द्यायला पाहिजे
अरे एवढंच नाही बघ ना
नाही, 10,000 रुपये रोख इनाम आणि अर्ध राज्य द्यायचं ठरलं होतं, पण आम्ही सर्व राष्ट्र त्यांच्या ताब्यात दिलेलं आहे, सगळं राष्ट्र.
सगळे. जाऊ दे, चांगलं काम केले, चालतंय.
तेव्हा आम्ही निघतो आहे,
या या
महाराज या.
आम्हाला जायला वेळ होतो आहे, काय हरकत नाही, येतो आहे आम्ही. आणि
आईला बघा कोणाचं नशीब कसं.
हा राजदंड.
आता काय काळजीच करू नका. आता मी राणीच झाले.
आता काय राजाच्या हातात अंडा आहे म्हणल्यावर राजदंड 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 राजदंड
काय काय म्हटला? काय?
राजदंड राजदंड
राजदंड काय बाय राजदंड म्हणतोय, राजदंड.
या, आताची सुरुवात आहे.
राजदंड म्हणून की आवला ते का राजा इथं हातात देऊन ते सगळा तिकडे गेलाय.
काय रे
अरे काय म्हण बरं का तारा,
नाल खुळा याल्ले.
अरे फाकड्या छटू मार नको, कुठं तर लागल.
अरे तुम्ही राष्ट्रात ह्या किती दिवस आहात?
होय,
तुम्हाला काय मिळालं?
अरे तुझी पाचशे बोट मुतात आहे ती.
अरे
नाही नाही, तुझा तुपात तुझा तुपात आहे.
दुधा तुपात दुधा तुपात. पण जाऊ दे, हे तुम्हाला राज्य दिलं,
दिलं दिलं.
दिलं दिलं.
तुम्ही राज्य सांभाळणार?
नाही, माझा मुलगा पण आहे.
मुलगा आहे काय?
हो आहे की.
अहो मग असं करूया की,
लगा तुम्ही अगोदर तयारी केली वाटतं.
हा
कशाची?
राजा व्हायची.
तुम्ही बी झोप घेतली नाही म्हणा.
कशाला?
नऊ पोरग एकच आहे वारस.
आणि माझा मुलगा आहे.
हा, मग त्यांच्या ताब्यात त्यांचा गादी अभिषेक करूया, ही राष्ट्र चालवा की.
वा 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 वा.
हा.
मनासारखा बोललास तो.
मुलाच काय नाव आहे?
महादेव.
महादेव चांगलं आहे.
हो.
देवाचं नाव आहे.
देवा.
पोरगा असेल तुमच्या हुशार, चांगलं देखणं असेल.
अरे वा, माझ्या मुलाला बघितले की तानभूक हारली पाहिजे.
हा. आयला बोलवा की गादी अभिषेक करूया.
अरे म्हणालाय का आई अशी म्हणल्यावर पोरगा कसा असेल?
कसा असेल, कसा असेल?
होय, होय.
हो. महादेव.